नमस्कार मित्रांनो, Mom cha Dhaba YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपण बेसनचे लाडू आणि पोह्यांचा चिवडा बनवलाच असेल, नक्कीच छान झाला असेल. आज आपण भाजणीची चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. भाजणीची चकली ही आपल्या दिवाळी फराळामध्ये एक प्राण असतं. म्हणजे चकली चांगली झाली म्हणजे आपला फराळ हा उत्तमच झाला असं सगळ्या गृहिणी मानतात. तर भाजणीची चकली बनवण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम भाजणी कशी भाजायची ते बघायचं आहे. चकली ही बऱ्याच प्रकारची असते. भाजणीची चकली ही फराळाच्या ताटामध्ये असल्याशिवाय फराळ हा पूर्णच होत नाही. तर आता आपण सुरुवात करूया भाजणी बनवायला. भाजणीची चकली बनवण्यासाठी या ठिकाणी आपण रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. जाडा तांदूळ घ्यायचा नेहमी. हा साधारण एक मोठी वाटी घेतलेला आहे साधारण तांदूळ. बायकांना नेहमीच प्रश्न पडत असतो की आपण तांदूळ कुठला वापरायचा, बासमती वापरायचा की अजून कुठला वापरायचा. तर तुम्ही रेशनचा तांदूळ किंवा जया तांदूळ पण तुम्ही वापरू शकता, परंतु जाडा तांदूळ घ्यायचा. जाड्या तांदळाने आपली भाजणीची चकली खूप छान होतात. तर सर्वात प्रथम आपण तांदूळ भाजून घ्यायचा. कढई ही जाड बुडाची घ्यायची, म्हणजे आपण जी भाजणी करणार आहोत ती जास्त भाजणार नाही आणि तांबूस होणार नाही. आणि जेव्हा कढई जाड बुडाची असते त्यावेळी जो गॅस असतो तो तुम्ही हाय फ्लेमवर ठेवलात तरी हरकत नाही. तर सर्वात प्रथम आपण तांदूळ भाजून घ्यायचा. या ठिकाणी मोठी एक वाटी आपण तांदूळ घेतलेला आहे. साधारण तांदळाचं वजनीप्रमाणे एक किलो आहे. आपला जो तांदूळ आहे तो एकदम तांबूस करायचा नाहीये, कारण नवीन ज्या गृहिणी असतात त्यांना प्रश्न पडत असतो की आपला तांदूळ किती ता-, हे करायचा, भाजायचा. तर दातामध्ये घेतल्यानंतर कडकन आवाज येईपर्यंतच आपला तांदूळ भाजून घ्यायचा आहे किंवा हातावर मोडून बघायचा आपण तांदूळ. आणि इझिली तांदूळ जर तुटत असेल तर आपली, आपले जे तांदूळ आहेत ते भाजून झालेले आहे. हे बघा, अशा प्रकारे तांदूळ मोडला गेला पाहिजे. इझिली, इझिली त्याचे दोन तुकडे व्हायला पाहिजे. अशा प्रकारे तांदूळ आपण भाजून घ्यायचा, जास्त करपू नाही द्यायचा. आता आपण चणा डाळ भाजून घेऊया. साधारण वजनी प्रमाण शंभर ग्रॅम आहे.
चणा डाळ पण तांदळाप्रमाणेच भाजून घ्यायची आहे. जरी आपण भाजणीची चकली बनवत असलो तरी जी भाजणी आहे ती जास्त भाजली गेली नाही पाहिजे, कारण चकली जी असतात ती आपण तळतो आणि तळल्यामुळे परत एकदा परत ती भाजली जातात. मग त्याच्यामुळे काय होतं, आपली चकली ज्यावेळी कडक होतात किंवा मऊ पण कधी कधी पडतात. त्यामुळे प्रत्येक स्टेप महत्त्वाची असते चकलीच्या चकली बनवताना. जशी आपण तांदूळाचा चेक केला तशाच प्रकारे आपण चणा डाळ थोडा थोडा वेळ बाजूला काढून ठेवायची, कोमट झाल्यावर दाताखाली बघायची झाली आहे का. आता आपली झालेली आहे चणा डाळ. आता आपण एका परातीमध्ये काढून घेऊया. उडीद डाळ टाकूया. चकली बनवताना प्रत्येक स्टेप महत्त्वाची असते आणि भाजणी पण तेवढीच महत्त्वाची आहे. उडीद डाळ भाजून झालेली आहे बघा. साबुदाणा करूया. साबुदाणा आपण अर्धी वाटी घेतलेला आहे आणि वजनी प्रमाण पन्नास ग्रॅम आहे. जास्त लालसर होऊ नाही द्यायचा साबुदाणा. झाला आपला भाजून साबुदाणा. मूग डाळ, मूग डाळ पण भाजून झाली आहे. आता पोहे भाजून घ्यायचे. पोहे पण आपण अर्धा वाटी घेतलेले आहे. पोह्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. पोह्यांमुळे आपली चकली जी आहे ती खुसखुशीत आणि खमंग होतात. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि बंद फ्लेममध्ये आपण धने आणि जिरे हे दोन्ही भाजून घ्यायचे आहे, कारण कढई गरम झालेली आहे, चांगलीच तापलेली आहे. त्या तापलेल्या कढईमध्ये हे जे धने आणि जिरं आहे भाजून घ्यायचं. इथे आपण धने भाजतोय. हे साधारण धने जे आहेत ते चार ते पाच चमचे घेतलेले आहेत. धने भाजून झाले आहेत. आता आपण जिरे टाकूया. साधारण दोन ते तीन चमचे जिरे आहे.
जिरे भाजून झालेलं आहे. चकलीची सर्व भाजणी आपली भाजून झाली आहे बघा. अगदी मस्त अशी सगळी घ सगळीकडे घरभर मस्त असा सुगंध सुटलाय धणे जिरे डाळींचा. तर आता ही जी भाजणी आहे ती जवळजवळ दीड किलोची झाली आहे. एक किलो तांदूळ आणि हे बाकी सर्व जे साहित्य आहे डाळी वगैरे हे असं मिळून सर्व दीड किलो जवळजवळ आपण घेतलेलं आहे. आता आपण ही भाजणी दळायला द्यायची आहे. ह्या ज्या डाळी आहेत त्या सर्व डाळी म्हणजे चणा डाळ, उडीद डाळ आणि मूग डाळ हे सर्व जे आहे शंभर शंभर ग्रॅमच्या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे एक किलो तांदळासाठी. तर हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा आणि अशाच प्रकारे चणा चकलीची भाजणी करून घ्या. आपली भाजणी तयार झाली आहे. आता आपण चकली बनवायला सुरुवात करूया. तर चकली बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण पीठ मळून घ्यायचे. तर पीठ कसं मळायचं ते आता आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी आपण एक मोठा बाऊल पीठ घेतलेला आहे भाजणीचं, आपल्या चकलीचं. हे साधारण अर्धा किलो आहे. आता या पिठामध्ये चार चमचे गरम कडकडीत असं तेल टाकायचं. तेल कडकडीत टाकायचं. कडकडीत तेल टाकल्यामुळे आपली जी चकली आहे ती खुसखुशीत होतात. सर्वात प्रथम चमच्याच्या साहाय्याने सर्व तेल पिठाला चोळून घ्यायचं, मिक्स करायचं आणि त्यानंतर हाताने त्याला पिठाला लावून घ्यायचं सगळं तेल. आता यामध्ये आपण ओवा टाकूया. हातावर जरा चोळून हा ओवा टाकायचा आहे. साधारण एक मोठा चमचा ओवा टाकला आहे. त्याचबरोबर तीळ टाकलेले आहेत दोन ते तीन चमचे. हळद टाकायची चिमूटभर, चवीनुसार मीठ, काश्मीरी लाल तिखट साधारण एक चमचा. या ठिकाणी जास्त काश्मीरी तिखटचा वापर नाही केला, कारण जर मसाला जास्त पडला तर आपल्या चकल्या काळ्या दिसतात. हिंग टाकायचा अर्धा चमचा. हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये साधारण कोमट असं पाणी टाकायचं आणि हळूहळू मळून घ्यायची मळून घ्यायची ही भाजणी. थोडा वेळ थंड होऊ द्या, त्यानंतर आपण मळायला सुरुवात करूया. आपलं पीठ नॉर्मल थंड झालेलं आहे. आता आपण हे हळूहळू मळून घेऊया.
हे बघा, आपलं पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे. अशा प्रकारे जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको, असं पीठ मळून घ्यायचं आहे चकलीचं. असं पीठ मळायचं. आता आपण चकली बनवायला सुरुवात करूया. तर आता आपण चकली बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी एक लक्षात घ्या, आपण जो साचा घेणार आहोत तर जी साच्याची जी धारवाली बाजू असते, ही ही साच्याची जी धारवाली बाजू जी असते ही बाहेर ठेवायची, बाहेरच्या साईडने अशा प्रकारे. हां, आणि आता आपण ह्यामध्ये पीठ टाकायचं आहे चकलीचं. पीठ मळणं आणि भाजणी व्यवस्थित झाल्यानंतर पुढची प्रोसेस एकदम सोपी असते. तुम्हाला चकल्या हे कराय गाळायला जर आल्या तर एकदम सोपी पद्धत आहे ही. बघा, अशा प्रकारे चकली गाळायची आहे. आणि बघा काटे पण कसे व्यवस्थित आलेले आहेत, अजिबात तुटलेली नाही आहे चकली. हे बघा, अशा प्रकारे पहिला गोल करून घ्यायचा आणि एकाच आकाराच्या चकल्या बनवायच्या आणि शेवटचं टोक जे असतं ते दाबायचं, असं दाबून घ्यायचं, म्हणजे ते पीळ तो असं सुटत नाही चकलीचा. आता बघा, आपलं पीठ जे आहे ते परफेक्ट मळलं गेलेलं असल्यामुळे आपली चकली जी आहे ती जे आहे चकलीचं पीठ जे आहे ते तुटत पण नाही आहे सारखं सारखं. आणि जास्त वर साचा उचलायचा नाही, त्याच्यामुळे पण आपली चकलीची जी तार असते तुटू शकते. हे बघा, मस्त अशा आपल्या चकल्या गाळून झालेल्या आहेत. तुम्ही पेपरचा किंवा डिशचा पण किंवा टिश्यू पेपरचा पण वापर करू शकता चकली गाळण्यासाठी. आता ही जास्त वेळ ठेवून नाही द्यायची, लगेचच तळायला घ्यायची. साधारणतः पाच सहा चकल्या झाल्या की जशी तुमची कढई आहे त्या कढईच्या साईजप्रमाणे लगेचच तळायला घ्यायची चकली, कारण जास्त वेळ राहिला तर त्या कोरड्या पडणार आहेत. आता आपण तळायला सुरुवात करूया. आता आपण चकली ब-, तळायला सुरुवात करूया. तर चकलीचं तेल जे आहे ते जास्त गरम नाही करायचं, त्यामुळे चकली, अ, तळत नाही व्यवस्थित आणि चकली भाजतात आणि काळी पडतात, त्याला सुरेख असा रंग नाही येत.
मीडियम आचेवर आपण चकली जी आहे ती तळून घ्यायची आहे आणि लगेच चकली टाकले टाकल्या तेलामध्ये हलवायची नाही, परतायची नाही. साधारण एक एक मिनिटाने ती परतून परतायची आहे, त्यामुळे चकली मोडण्याची शक्यता कमी होते. बघा, आपली भाजणी जी आहे ती अगदी व्यवस्थित झालेली आहे. आपली चकली अजिबात मोडलेली नाही आहे. आता साध्या चमच्याने हळूवारपणे अलगद परतून घ्यायची चकली. या ठिकाणी झाऱ्याचा वापर नाही करायचा. चकली जी आहे ती चारी बाजूने व्यवस्थित भाजते ती बघायचं आणि ती परतत राहायची सारखी सतत. आता आपली चकली बघा होत आली आहे. जेव्हा चकली ही जेव्हा खाली जातात तेलाच्या बसतात तेव्हा समजून जायचं की आपली चकली जी आहे ती तळली गेलेली आहे. बघा, किती खमंग खुसखुशीत अशी चकली झालेली आहे. काटे पण किती छान आलेली आहेत. आता टिश्यू पेपरवर काढून घ्यायची. अशाच प्रकारे आपण बाकीच्या चकल्या पण तळून घेऊया. ही बघा किती खुसखुशीत झाली आहे आपली चकली, अगदी मोडते आहे अगदी. आवाज पण बघा करकर असा येतोय आणि कलर पण अगदी सुरेख आलाय चकलीचा. असाच कलर यायला पाहिजे.